नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत काय आहे मंगळसूत्रामधील दोन वाट्या आणि काळे मणी यांचे महत्त्व जाणून घ्या. हिंदू धर्मातील विवाहित महिलांसाठी मंगळसूत्र हा सर्वात महत्त्वाचा अलंकार मानला जातो. मंगळसूत्र हे लग्नाचं आणि सौभाग्याचं प्रतीक म्हणून परिधान केलं जातं. मंगळसूत्राचा महिमा प्राचीन काळापासून सांगितला जातो. हिंदू सनातन धर्माची परंपरा आजही पाळली जाते, कारण प्रत्येक विवाहित स्त्रीसाठी मंगळसूत्र मांगल्याचा धागा खूप महत्त्वाचा मानला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का, मंगळसूत्रामधील काळे मणी आणि वाट्यांचा आध्यात्मिक अर्थ नेमका काय आहे? ते ज्योतिषशास्त्रानुसार मंगळसूत्राचं काय महत्त्व आहे आणि मंगळसूत्र कसं बनवायचं? ज्योतिषशास्त्रानुसार सोन्याला बृहस्पतीचा कारक मानला जातो. ब्रह्मग्रह वैवाहिक जीवनात सुखाचा कारक मानला जातो. शनीला काळे मोती मानले जाते. शनीला स्थिरतेचे प्रतीक मानलं जातं. अशा प्रकारे मंगळसूत्रामुळे शनिग्रहाच्या प्रभावामुळे वैवाहिक जीवनात स्थिरता आणण्याची शक्ती येत असते असं सांगितलं जातं. मंगळसूत्र हिंदू विवाह विधीचा प्रमुख भाग मानला जातो. लग्नाच्या वेळी वधूच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं जातं. या विधीशिवाय विवाह अपूर्ण राहतो. तर दक्षिण भारतातील काही राज्यांमध्ये मंगळसूत्राचं महत्त्व सप्तपदीपेक्षाही जास्त मानलं जातं आणि या परंपरा किंवा विधीशिवाय लग्न पूर्ण होणे शक्य नसतं. मंगळसूत्रामधील काळे मणी आणि वाट्यांचा आध्यात्मिक अर्थ जा आधी जाणून घेऊया. मंगळसूत्राच्या दोन वाट्यांमध्ये एक वाटी शिवाची तर दुसरी वाटी शक्तीचं प्रतीक मानलं जातं. शिवशक्तीच्या बळावर सासरच्या मंडळी मंडळींचा रक्षण आणि सांभाळ करावा असा असतो, अशी त्याची धारणा असते. दोन वाट्यांना गुंफणारी तार ही माहेरच्या कुलदेवीची उपासना सोडून आता सासरच्या कुलदेवीची उपासना करण्यासंबंधी हिंदू धर्माने दिलेला परवानगीतील आदानप्रदानांचा स्रोत मानला जातो. या व्यतिरिक्त मंगळसूत्रातील या दोन्ही वाट्या प्रतिकात्मक असतात. एक वाटी हळदीची आणि दुसरी वाटी कुंकवाची असते असंही म्हटलं जातं. याचे दोन अर्थ सांगितले जातात. असं म्हणतात की माहेरच्या वाटीत हळद तर सासरच्या वाटीत कुंकू भरून कुलदेवीला स्मरून मंगळसूत्राची पूजा करून मग ते मुलीच्या गळ्यात घातलं जातं. मंगळसूत्र हे सौभाग्याचं लेणे असल्याने वैवाहिक स्त्रिया धारण करतात आणि त्यामध्ये दुसरे कारण म्हणजे पत्नीला काही इजा झाली किंवा तिच्यावर काही दुःख कोसळले तर पती तिचं दुःख दूर करतो. जशी हळद एखाद्या जखमावर लावतात आणि ती जखम बरी होत असते, अगदी त्याचप्रमाणे पती हा पत्नीसाठी या निधीचे कार्य करतो, म्हणजे तिची काळजी घेऊन दुःख दूर करतो. आणि दुसरी वाटी कुंकवाची म्हणजे ते प्रेमाचं प्रतीक असतं.
आणि तरच संसार सुखाचा होतो. मंगळसूत्र दोन पदरी दोऱ्यात काळे मणी गुंफलेले असतात. मध्यभागी चार छोटे मणी आणि दोन लहान वाट्या असतात. दोन दोरे म्हणजे पती पत्नीचे बंधन, दोन वाट्या म्हणजे पती पत्नी, तसेच चार काळे मणी म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ मानले जातात. तर बाकी काळ्या रंगाची मोठी वाईट नजरेपासून संरक्षण करतात. असा या संपूर्ण मंगळसूत्राचा अर्थ आहे. तर आता हे मंगळसूत्र कसं बनवायचं? मंगळसूत्राची लांबी पोटापर्यंत असावी, कारण येथे अनाहत चक्राचं स्थान असतं. मंगळसूत्राच्या वाट्यांमध्ये अनाहत चक्राला स्पर्श झाला पाहिजेत. एवढी लांबी नक्कीच असली पाहिजे. त्यामुळे स्त्रियांचं मन आणि चित्त शांत राहतं असं म्हणतात, कारण त्यांना सर्वच जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. त्या चक्रामधून स्त्रीला आत्मिक शक्ती मिळत असते आणि त्याचा प्रभाव संपूर्ण घरावर पडत असतो. आता हे आत्मिक शक्ती चंबळ स्त्रीला मिळावं म्हणून आपल्या पूर्वजांनी मंगळसूत्रात वाटीची प्रथा निर्माण केली असं म्हणतात. मात्र हे मर्म न न समजल्यामुळे हल्ली स्त्रिया मंगळसूत्र वापरत नाही आणि म्हणून समाजात संसारात कलह वाढतात असं मानलं जाऊ लागलं. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.